जय हिंद मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी आपला मित्र Amit Kesarkar. आजचा व्हिडिओ आहे हा वनरक्षकवर आहे. आता अनेक विद्यार्थ्यांना वाटत असेल की वनरक्षकबद्दल रोज रोज काय सांगायचं, तर हा व्हिडिओ आहे हा motivation साठी, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांचा motivation राहण्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओमध्ये जी माहिती सांगणार आहे मी ती शंभर टक्के खरी आहे आणि तुम्ही कसं पात्र आहात हे तुम्हाला समजून जाईल. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला शंभर टक्के कळेल बाबा नेमकं काय होणार आहे. आता साडेचार लाख फॉर्म आले होते, एक्झाम किती विद्यार्थ्यांनी दिली आणि त्याच्यानंतर किती विद्यार्थी पात्र होणार आणि चोपन्न प्लस शंभर टक्के खरंच आहेत काय, ही सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सुरुवातीला मित्रांनो मी सांगू इच्छितो आहे मुलांना आणि मुलींना पण, आता समजा साडेचार लाख अर्ज आले होते आणि त्यातील एक चार लाख वीस हजार विद्यार्थ्यांनी एक्झाम दिला आहे, तर त्या ठिकाणी चार लाख वीस हजार विद्यार्थ्यांना फिजिकलसाठी घेणं शक्य आहे का? तर कसं शक्य आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर सुरुवातीला मी सांगतोय, तुम्ही जर समजा आता ठाणेकडे जास्त जागा आहेत, नाशिक, नागपूर ह्या ठिकाणी जास्त जागा आहेत, त्या ठिकाणी जास्त अर्ज आला असेल, परंतु तुम्ही विचार करून घ्या तिथं गुणवत्तेनुसार हा एक मुद्दा आहे. तो मुद्दा ज्या विद्यार्थ्यांना चांगले गुण आहेत त्या विद्यार्थ्यांचं पहिला फिजिकल होईल आणि ज्या विद्यार्थ्यांना कमी गुण आहेत ते विद्यार्थी त्या ठिकाणी नंतर बोलण्यात येईल, कारण फिजिकल त्यांचं चोपन्न मार्क जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचं फिजिकल होणार. ते कसं होणार हे लक्षात घ्या. आता समजा चार लाख वीस हजार विद्यार्थ्यांना पैकी चार लाख वीस हजार विद्यार्थ्यांना चोपन्न प्लस मार्क आहेत काय, तर नाही मित्रांनो. त्या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांना पन्नास पण मार्क नाही आहेत. जे विद्यार्थी अचानक पेपर द्यायला, ज्या विद्यार्थ्यांना काहीच येत नाही किंवा जे विद्यार्थी असंच पेपर द्यायला गेले होते ते विद्यार्थी त्या ठिकाणी मार्क कमी घेतलेले आहेत आणि ते विद्यार्थी चोपन्न प्लस मार्क पाडू शकले नाहीत. समजा चार लाख वीस हजार विद्यार्थीमधले एक पन्नास हजार विद्यार्थी न चोपन्न प्लस मार्क नाही आहेत, तर उरले किती विद्यार्थी, तर तीन लाख सत्तर हजार विद्यार्थी उरले. तीन लाख सत्तर हजार विद्यार्थीमध्ये समजा आता रिझल्ट अनेक ठिकाणी जर रिझल्ट आला असेल, आता ठाणेला ज्यांचा सॉरी तलाट्याला ज्यांना चांगला मार्क आहे त्यांनी तलाट्यासाठी जाणार, ज्यांना लेखापालचा रिझल्ट लागलेला आहे लेखापालसाठी जे विद्यार्थी गेलेले असे दहा ते वीस हजार विद्यार्थी त्या ठिकाणी भरती होऊन दुसरीकडे गेलेले आहेत. परंतु सुरुवातीला मी सांगू इच्छितो मित्रांनो, समजा तुम्हाला जर चोपन्न प्लस मार्क आहेत तर तुम्ही का प्रॅक्टिस करावी हे लक्षात घ्या. आता समजा एका ठिकाणी साडेतीन लाख विद्यार्थी आहेत तर वनवर्त किती आहेत, किती वनवर्ताची जागा निघाली मी तुम्हाला सांगणार आहे. ठाणे, पुणे, नाशिक, धुळे, औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, कोल्हापूर, टोटली जे आहे ते अकरा वनवर्त आहेत. अकरा वनवर्त मध्ये म्हणाय गेलात तर तुम्ही जर चाळीस म्हणा चाळीस ते पस्तीस हजार, समजा चाळीस हजार विद्यार्थी जर एक वनवर्त म्हणजे नाशिक विद्यार्थी नाशिकच्या जागेसाठी चाळीस हजार विद्यार्थी पात्र आहेत तर चाळीस हजार विद्यार्थ्यांचं फिजिकल घेणं शक्य आहे का? तर शंभर टक्के शक्य आहे मित्रांनो. का शक्य आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु समजा चाळीस ते पस्तीस हजार प्रत्येक वनवर्तमध्ये फिजिकलसाठी पात्र झालेत तर त्यांचं फिजिकल घेणं किती दिवस चालेल? तर मित्रांनो फिजिकल घेणं फक्त चार ते पाच दिवस चालेल. चाळीस हजार विद्यार्थ्यांचं फिजिकल घेणं चार ते पाच दिवसामध्ये होऊन जातं मित्रांनो. ते कसं हे लक्षात घ्या. आता एक वनवर्त आहे, समजा नाशिक वनवर्त असेल किंवा ठाणे असेल किंवा नागपूर असेल, या ठिकाणी जास्त दिवस चालेल, दहा दिवस भरती चालेल. दहा दिवस जर भरती चालली तरी काय हरकत नाही मित्रांनो, कारण की महाराष्ट्र पोलीस भरतीची जी जाहिरात निघाली होती त्या ठिकाणी ती जाहिरात निघत असताना दीड दोन महिने फिजिकल झालेलं आहे, परंतु तुमचं दहा ते पंधरा दिवसामध्ये फिजिकल होणं शक्य आहे. एका दिवसासाठी आठ ते दहा हजार विद्यार्थी बोलवले तर एका ट्रूपमध्ये एक पाच किलोमीटर किंवा तीन किलोमीटर महिला असेल तर त्या ठिकाणी धावायला हजार हजार विद्यार्थी म्हणजे दोन दोनशेचं ट्रूप होऊन पाच ट्रूप तयार होतील आणि पाच ट्रूप तयार केल्यानंतर ते दहा दहा मिनिटाला क्रॉसिंग झाल्यानंतर तुम्हाला सोडलं जाईल. ते सोडल्यानंतर ते सोडल्यानंतर समजा ते विद्यार्थी सोडलेत, ते विद्यार्थी सोडलं की लगेच दहा ते पंधरा दहा मिनिटानंतर दुसरा ट्रूप सोडेल. असं तुमचं जे आहे ते बेसिकली तुमचं ते ट्रूप तयार होऊन तुमचं फिजिकल होऊन जाईल. आणि फिजिकल हे तुमचं चिपवर असणार आहे. पाच किलोमीटर जर चिपवर असेल तर तुम्हाला दहा दहा मिनिटाला जर सोडलं तुमचं जे ऑनलाईन टायमिंग येणार आहे ते ऑनलाईन टायमिंग येऊन जाईल आणि एका दिवसामध्ये तुमचं कमीत कमी आठ ते दहा हजार विद्यार्थी फिजिकल होऊन जाईल दिवसभरात. आणि असं जर केलं तर सात ते आठ दिवसामध्ये किंवा पाच हजार जर केलं तर दहा पाच हजार विद्यार्थी बोलवलं दिवसाला तर दहा दिवसामध्ये तुमचं फिजिकल होईल. आणि समजा दहा हजार विद्यार्थी बोलवले दिवसाला तर तुमचं तीन ते चार दिवसामध्ये तुमचं फिजिकल होऊन जाईल. त्यामुळे चोपन्न प्लस जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी फिजिकलची तयारी करण्यासाठी काहीच हरकत नाही मित्रांनो. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना चोपन्न प्लस आहेत ते विद्यार्थी त्या ठिकाणी फिजिकल करू शकतात. आता विषय आहे सर शंभर मार्काला विद्यार्थी पात्र झाला तो ज्याला जास्त मार्क आहेत, तर मित्रांनो शंभर मार्क घेणारा विद्यार्थी ऐंशी मार्क घेणं अशक्य आहे. त्यामुळं त्या ठिकाणी समजा समजा तुम्ही चोपन्न प्लस आहात किंवा साठ प्लस आहात तर तुम्ही ऐंशी मार्क घेतलात तर तुमची बेरीज आणि जो शंभर मार्क घेणार आहे हजार एक दोन विद्यार्थी असे असतात जे ऐंशी मार्क घेतात, बाकी सगळे विद्यार्थी साठ सत्तर किंवा पन्नास किंवा पंचेचाळीसपर्यंत जाऊ शकतात. त्यामुळं त्यांना जर तुम्हाला फाईट द्यायची असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला फिजिकली स्ट्रॉंग राहिलं पाहिजे आणि फिजिकली स्ट्रॉंग राहून तुम्हाला फिजिकली चांगला वर्कआउट करून तुम्हाला फिजिकल सतरा मिनिटाच्या येणं भाग आहे आणि मुलींना बारा मिनिटात येणं भाग आहे. त्यामुळं सर्वांनी स सराव करत राहा. येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं शंभर टक्के फिजिकल होईल. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा हाच होता. तुम्हाला अनेक विद्यार्थ्यांच्या मनात शंका आहे की बाबा चोपन्न प्लस मार्क होणार नाही, तर होणार, शंभर टक्के होणार मित्रांनो. सगळं विचार करून आणि सगळं अभ्यास करून हा व्हिडिओ बनवला होता. हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगण्यासाठी मला कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.